नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सुक्कं चिकन आणि चिकन ग्रेव्ही, ती पण खानदेशी पद्धतीने. त्यासाठी मी 1 किलो चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता कुकरमध्ये मी ते शिजवून घेणार आहे. मसाल्यासाठी 4 ते 5 कांदे, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. आता तव्यावर मी कांदा चांगला खरपूस भाजून घेणार आहे. त्यासोबत मी लसूण आणि अद्रक पण टाकून घेतला आहे. आता कांदा चांगला काळा होऊन द्यायचा आहे. आता त्यात थोडं तेल टाकून घेतलं आहे. आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता मी किसलेलं खोबरं पण टाकून घेत आहे, ते पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. मसाला चांगला खरपूस काळा काळा होऊ द्यायचा आहे, तेव्हाच भाजी मसालेदार आणि काळी दिसते. आता मी कोथिंबीर, कढीपत्ता पण टाकून घेतला आहे. मसाला चांगला भाजल्यावर तो काळपट रंग छान दिसतो. मसाला चांगला भाजून घेतला आहे. आता मी तो एका ताटात काढून थंड करून घेणार आहे. आता मी मिक्सरमध्ये मसाला वाटून घेत आहे. हे बघा, मसाला वाटला गेला आहे. आता एका कढईमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घेऊन त्यात लाल तिखट टाकत आहे. 2 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 मोठा चम्मच चिकन मसाला आधी तेलात टाकून घेतला आहे. नंतर वाटलेला मसाला टाकून चांगला तळून घ्यायचा आहे. मसाला चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला आता थोड्या वेळ झाकून ठेवायचा, त्याने काय तेल सुटतं चांगलं मसाल्याला. हे बघा, चांगलं तेल सुटलं मसाल्याला. आता मी त्यात थोडंसं पाणी घालत आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. आता मी ते शिजवलेलं चिकन घालत आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे.
आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. हे बघा, 2 मिनटानंतर हे आपलं सुक्कं चिकन तयार झालं आहे. तुम्ही असं पण खाऊ शकता. मी यातलं थोडंसं काढून घेत आहे. हे सुक्कं चिकन झालं आहे. आता ह्याला ग्रेव्ही बनवायचं आहे, तर मी ह्यात थोडं गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्याने चव तशीच राहते. आता थोड्या वेळ मी उकळून घेणार आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ आणि रेसिपी बघण्यासाठी माझ्या बेल आयकॉनला क्लिक करा. हे बघा किती छान तरी आली आहे. आता मी पाणी घातले त्यामुळे थोडंसं मीठ घालणार आहे. हे बघा, अशी मस्त झणझणीत आणि चमचमीत खानदेशी चिकनची भाजी तयार आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.